नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 ऑक्टोबर वार सोमवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 374, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 600, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 1631, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 498, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1833, किमान दर 280, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 416, किमान दर 40, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 15,723, किमान दर 50, कमाल दर 401, सर्वसाधारण दर 271 रुपये कॅरेट.